जपानला दुहेरी आपत्तीचा तडाखा. टोकियोमध्ये पूर तर क्युशूमध्ये सुद्धा ज्वालामुखीचा उद्रेक. ज्वालामुखीमुळे 1800 मीटर उंच राखेचा लोट. घरी परतण्यापूर्वी शुभांशु शुक्लांची अंतराळात पार्टी, इतर सहकाऱ्यांसोबत घेतला मेजवानीचा आनंद. पार्टीचे मनोरंजक फोटोही आले समोर. राज्याचे विधिमंडळ अधिवेशन सुरू, मात्र विधिमंडळ परिसरात मोठ्या प्रमाणात कचरा. उपमुख्यमंत्री यांच्या दालनापासून अवघ्या 50 फुटांवर कचऱ्यासाठी रोहिणी खडसे यांनी ट्विट करत दिली माहिती. विधिमंडळ परिसरात कचरा काढण्याऐवजी त्यावर पांढरं कापड टाकलं, त्याप्रमाणेच राज्यातील समस्या सोडवण्याऐवजी दुसरे मुद्दे उपस्थित करून त्यावर पडदा टाकण्याचा सरकारचा प्रयत्न, रोहित पवारांचा विधिमंडळ परिसरात हल्लाबोल. बहुचर्चित राज्य जनसुरक्षा विधेयक बहुमताने मंजूर करण्यात आलं. तब्बल 12,500 सूचनांचा अभ्यास करून राज्य जनसुरक्षा विधेयक विधानसभेमध्ये सादर करण्यात आलं. जनसुरक्षा विधेयकासाठी नियुक्त संयुक्त समितीमध्ये सत्ताधारी पक्षातील सदस्य अधिक. विधेयकासाठी मांडलेल्या अनेक सूचनांची विधेयकात अंमलबजावणी केली नाही, रोहित पवारांची टीका. पुणे पालिकेतील विविध प्रकल्प वेळेत पूर्ण करण्यासाठी वॉर रूम कार्यरत असणार. संबंधित खाते प्रमुखांना दर 15 दिवसांनी प्रकल्पाचा प्रगती अहवाल सादर करणं बंधनकारक. पुणे बाजार समितीच्या सभापतींची 18 जुलै रोजी निवड. सभापती पदासाठी इच्छुकांमध्ये रस्सीखेच. सभापती भाजपचा होणार की राष्ट्रवादीचा याकडे लक्ष. महाबळेश्वर प्रतापगडहून पोलादपूरकडे जाणारा आंबेनळी घाट 5 दिवसांसाठी बंद. वारंवार दरड कोसळत असल्यामुळे सातारा आणि रायगड जिल्हा प्रशासनाचा निर्णय. नाशिक जिल्हा बँक सध्या आर्थिक कोंडीमध्ये. बँकेची द्वारका येथील इमारत विक्रीस काढण्यास मंजुरी. इमारतीची सद्यस्थितीमध्ये 28 कोटी रुपये एवढी किंमत निर्धारित. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.